लो लो मी तिथून माझ्या मित्राने बोलतो चलालपूरला जेवायला सप्ताह मग तिथं मी सप्ताहात जेवायला गेलो जेवण करायच्या नंतर आम्ही बसला जरास पण तिथं ना तिथले ते लोकांची भांडणं लागले बांधणं लागले की मग मी तिथं बघायला होतो लांब म्हणजे साईडला होतो तिथून भांडणं सगळं झालं ते ह्यानं मी असं मित्र ह्यानं तिकडून पर्यावे म्हणून नगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्स म्हणून जायला हवं रिलायन्स कशी आहे ना त्याला माहीत होतं का की मी येणार आहे म्हणून तिकडूनच मग तिथं आहे ना तिला चार पाच गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रो रोखला अडवलं आणि मारहाण करून गाडी बसवल्या आणि तोंड मी वरून नेलं मुला माराम केली आता बघितल्या सोडवत होते का ते काय बोलत होते ह्याला सोडायच नाही संत देशमुख पाठूच करायचा त्याला सोडायचं नाही आता या प्रकरणामध्ये आता दहा मुला दहा मुला आहे सात लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले तुझी काय मागणी असणार आता त्याला सोडायचं नाही त्याला फाशी ते मारून टाकत होते जर माणसानं बघत नसते तर मी राहत राहतो काय हत्यार होते ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या अजून लोखंडाचे रॉड होते असे असे बांबू होते म्हणजे लाकूड वरून जे दारूची बॉटल असते का दाची बॉटल फोडले म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती पण अजून कसं लागले माणसानं हे माणसामुळे वाटलं नाही तर दारू वगैरे काय पिलेले होते गांजा गांजा वाटतं गांजा पिलेली होती हा चाल